हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आज एक जानेवारी दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष जे आहे तर ते सुरू झालेलं आहे आणि या नवीन वर्षातला आज पहिला दिवस आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखासमाधानाचं, ऐश्वर्याचं, भरभरीट भरभराटीचं आणि चांगलं आरोग्यदायी जावो हीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, नवीन वर्ष जे आहे तर या नवीन वर्षामध्ये आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत, कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत यावरचे काल मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा. तर बघा, आज तुम्हाला संध्याकाळी एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी आज करायचा आहे. तुम्हाला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण संध्याकाळी दिव्याखाली ठेवली तर वर्षभर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा जे आहे तर ते नेहमी येत राहील आणि दोन हजार चोवीस या नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा, मनोकामना, आकांक्षा या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता बघा, प्रत्येकालाच असं वाटत असतं की नवीन वर्षामध्ये आपल्या कुटुंबाची खूप प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आनंद यावा अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छाही असते. त्याचबरोबर देवी माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्या कुटुंबावरती कायम राहावी असं सुद्धा आपल्याला वाटत असतं. तर या नवीन वर्षाच्या सुरुवातीला बघा, बरेच जण हे मंदिरामध्ये जात असतात आणि या नवीन वर्षाची सुरुवात देवांच्या आशीर्वादाने करत असतात. तर बघा, बऱ्याच जणांना खूप छान छान शुभेच्छा भेटल्या सुद्धा असतील आणि नवीन वर्षामध्ये तुमची प्रगती व्हावी आणि अशा भरपूर साऱ्या शुभेच्छा या सुद्धा तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सकडून, नातेवाईकांकडून आल्या सुद्धा असतील. तर या नवीन वर्षामध्ये आपल्याला नवीन ऊर्जा आणि त्याचबरोबर नवी नवीन आशा आणि आनंद घेऊन यावं असं प्रत्येकालाच वाटत असतं आणि त्यासाठी लोक जे आहेत तर ते नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर त्या चांगल्या गोष्टींनी करत असतात, देवांच्या दर्शनाने सुरुवातही करत असतात आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या वेळेला आपण दिवे लावत असतो तर त्या वेळेला माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं आणि त्यावेळेसच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि वर्षभर आपल्याला धनसंपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एखादा जर संकल्प असेल, एखादी इच्छा असेल, एखादी कठीण इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती या दोन हजार चोवीस मध्ये आपली इच्छा पूर्ण करायची आहे. आणि बघा, तुमच्या माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच आणि कोणतीही गोष्ट आपण नवीन वर्षामध्ये पूर्ण करायची आहे तर या इच्छापूर्तीसाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा, सोपा पण अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे आणि तुम्हाला याचा नक्कीच खूप चांगला असा फायदा होणार आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अतिशय महत्त्व असतं. आपण ज्या वेळेला दिवा लावतो तर त्यावेळेला दिव्याचा प्रकाश ज्या ठिकाणी पडतो तर त्या घरातली किंवा त्या वास्तूतली नकारात्मक ऊर्जा किंवा जी निगेटिव्हिटी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते आणि म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी दिवे हे लावत असतो. तर आपल्याला उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपण ज्यावेळेला आपला दिवा संध्याकाळचा प्रज्वलित करत असतो तर त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, स्वच्छ असा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक वात घालायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी आणि कुंकू मिक्स करून त्याचं स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे आणि या स्वस्तिकावरती आपल्याला मूठभर गहू जे आहे तर ते या स्वस्तिकावरती टाकायचे आहेत. किडलेले वगैरे गहू तुम्हाला घ्यायचे नाही आहेत, स्वच्छ चांगले गहू तुम्हाला पाहून याच्यामध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर या गव्हामध्ये सातू सुद्धा असतात, तर हे सातू सुद्धा असतील तर ते सुद्धा आपल्याला या आवर्जून या गव्हामध्ये टाकायचे आहेत आणि अशी एक वस्तू आपल्याला या दिव्याखाली ठेवायची आहे. कारण सातू जो आहे तर तो माता लक्ष्मीचा प्रतीक मानला जातो आणि म्हणूनच जर सातू तुमच्या गव्हामध्ये मिक्स असेल तर तुम्ही नक्की घ्या. जर सातू तुमच्या गव्हामध्ये मिक्स नसेल तर काहीही हरकत नाही, फक्त मूठभर तुम्ही गहू ठेवले तरीही चालतील. तर या स्वस्तिकावरती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे मूठभर गहू टाकायचे आहेत आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये तुम्हाला लावायचा आहे. तर सर्व उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, कारण संध्याकाळच्या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते आणि त्यामुळे आपल्याला तुमचं तुम्हाला संध्याकाळच्या अगोदर तुमचं घर पण स्वच्छ करून घ्यायचं आहे, झाडू वगैरे तुम्हाला मारून घ्यायचं आहे. संध्याकाळी सहा नंतर आपण झाडू वगैरे मारत नसतो, त्यामुळे त्याच्या अगोदरच तुम्हाला तुमचं घर वगैरे झाडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा दिवा तुम्हाला अशा पद्धतीने प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या देवघरामध्ये जे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्या समोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ही असायलाच हवी. जर आपण दिव्याखाली गहू हे धान्य ठेवलं तर याचा संबंध जो आहे तर तो धनाशी येत असतो आणि धनाशी संबंधित ज्या पण काही तुमच्या आर्थिक समस्या असतील तर त्या सुद्धा दूर व्हायला मदत होत असते. त्यासोबतच लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीची कृपा सुद्धा आपल्या घरावरती कायम राहते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आज संध्याकाळी करायचा आहे. तर बघा, आता तुम्ही हा आज समजा व्हिडिओ लेट पाहिला तर तुम्ही काही हरकत नाही, तुम्ही संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. फक्त हा जो दिवा आहे जर समजा तुम्ही ज्या वेळेमध्ये लावाल तर तो दिवा रात्री बारा वाजेपर्यंत विझला नाही आणि तो चालू राहील याची सुद्धा तुम्हाला पुरेपूर काळजीही घ्यायची आहे. दिवा लावल्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला आणि अन्नपूर्णा मातेला तुम्हाला नमस्कार करून मनोभावे प्रार्थना करायची आहे. आजचा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि हा जो दिवा आपण लावलेला आहे तर तो तुम्हाला मी प्रसन्न करून घेण्यासाठी लावलेला आहे. तुमचा अखंड आशीर्वाद माझ्या या संपूर्ण घरावरती राहू दे आणि तुमची कृपादृष्टी माझ्या घरावरती राहू दे. माझ्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या संपूर्णपणे दूर करा आणि माझ्या घरामध्ये अखंड सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर ही हे वातावरण जे आहे तर ते राहू दे अशी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करून नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्याची सुद्धा प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्याखाली आपण जे गव्हाचं धान्य किंवा सातू जे तुम्ही ठेवलेलं आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. सातू जर असेल तर ते तुम्ही छोट्याशा एखाद्या पुडीमध्ये वगैरे बांधा आणि ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे वगैरे ठेवता, दागिने ठेवता किंवा तुम्ही अगदी तुमच्या पर्समध्ये ही सातूची पुडी ठेवली तरीही चालेल. आणि जर तुम्ही गहू फक्त टाकले असतील आणि सातू जर तुम्हाला मिळाला नाही तर थोडेसे गहू जे आहेत तर ते तुम्ही तुमच्या गव्हाच्या डब्यात टाका आणि थोडे गहू जे आहेत तर ते तुम्ही पक्ष्यांना वगैरे खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अतिशय साधा, सोपा पण अत्यंत प्रभावशाली उपाय आज संध्याकाळी नक्की आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे. तुम्हाला याचा नक्कीच खूप चांगला असा फायदा होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.